कढी खूप सुंदर आणि अप्रतिम झालेली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, माझे नाव सीमा. माझ्या यूट्यूब चॅनल मराठी व्यंजनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत महाराष्ट्रीयन कढी. तर आपण बघूया त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते. बरं, तर चला बघूया आपण कढीसाठी काय काय साहित्य लागते. इथं मी अर्धा किलो दही घेतले, बेसन आहे, लसणाच्या पाकळ्या आहेत, अद्रक आहे, कोथिंबीर आणि दोन तीन हिरव्या मिरच्या. तर बेसन आपल्याला अंदाजानुसार टाकायचं आहे. एक हां बेसन पीठ जर नसलं तर तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. सर्वात प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यात जिरे टाकू, थोडे मिरच्या घेऊ आणि लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक. तर हे मी अर्धा किलो दह्यासाठी घेतलेलं आहे. तर आपण हे बारीक करून घेऊया. तर आता आपले हे मिक्सरचे वाटण झालेले आहे. तर आपण हे साईडला ठेवूया आणि दह्यात थोडी हळद घालूया, थोडे मीठ, हळद आणि थोडी साखर घालूया, याने खूप छान चव येते. आणि बेसन आपल्याला कसे थोडेच घालायचे, दोन चमचे, थोडासा दाटसरपणा येण्यासाठी. आणि तुमच्यापाशी बेसन जर नसेल तर तुम्ही ज्वारीचे पीठसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा खूप छान चव येते. आता आपण याच्यात थोडेसे पाणी ओतून दही एकसारखे हाटून घेऊया. आता आपण हे दही हाटून घेऊया रवीने आणि मग कढी फोडणीला टाकूया. तर हे बेटर आपल्याला जास्त दाट वाटत असलं आपण थोडं पाणी घालूया त्याच्यात आणि परत एकसारखं करून घेऊया. तर बघा, हे आपले दही आता हटून झालेले आहे सगळे एकसारखं करून. आता आपण कढी फोडणीला देऊया. तर आता आपण कढी बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घालते थोडं, तेल थोडं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालेलं आहे, आपण पहिल्यांदा मोहरी टाकूया.
मोहरी तडतडली की जिरे टाकूया, त्यात थोडा कढीपत्ता टाकूया आणि हे वाटण मगाशी केलेलं फोडणीतच थोडासा हिंग घालायचा. आता फोडणीचा छान वास येतोय हिंगामुळं. आता हे आपण सगळं मगाशी दह्यात सगळं साहित्य टाकून हलवून घेतलेलं आहे. साखर, मीठ, हळद ते ओतूया. तर बघा आता आपली ही छानशी सुंदर कलर आलाय कढी तयार झालेली आहे. आपण याच्यात काय करूया, थोडी कसुरी मेथी घालूया. कोण कोण काय करतं, अख्खे मेथीचे बी पण घालतात फोडणीत, पण आपण कसुरी मेथी घालूया, याच्यामुळे ना कढीला खूप छान सुगंध येतो. आपण थोडेसे हटताना मीठ टाकले होते, अजून थोडे मीठ आणि थोडीशी साखर घालूया आणि नंतर कढीला मोहर आला की मग आपण कोथिंबीर घालू त्यात. बघा किती सुंदर दिसती कढी आणि कसुरी मेथीमुळं तर एक वेगळा सुगंध छान येतो. तर आता थोडी अजून जास्त चव येण्यासाठी आपण आहे ना एक चमचाभर तूप घालूया, म्हणजे खूप सुंदर लागते तुपाने सुद्धा. फोडणीत तूप टाकलं ना चव समजत नाही, असं वरून टाकलं ना खूप छान लागतं. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. आता आपली ही कढी तयार झालेली आहे. आपण आता वरून कोथिंबीर टाकूया. बघा किती सुंदर दिसते कढी, खूप सुंदर आणि अप्रतिम झालेली आहे. बघा किती सुंदर कलर आलाय, जास्त डार्क पिवळा नाही, जास्त फिक्का नाही.
तर बघा, मी तुम्हाला या कढीची सगळी प्रोसेस सांगितलेली आहे, तर तुम्ही पण नक्की करून बघा. तुम्ही पण वारंवार हीच कढी बनवाल आणि त्यासाठी ही कढी आत्ताच सेव्ह करून ठेवा. आणि अशा चांगल्या चांगल्या रेसिपीसाठी माझ्या यूट्यूब चॅनल मराठी व्यंजनला सबस्क्राईब करा.